मी shivsena pramukh म्हणून अजूनही तुमच्या बरोबरच आहे आणि तुमच्या बरोबरच राहीन. पण जसा मी तुमच्याबरोबर राहिलो आहे तसेच आपल्याला आता उद्धवाच्या पाठीशी राहावं लागेल, कारण आता सगळा कारभार मी शिवसेनेचा उद्धवाच्याकडे सोपवलेला आहे, त्याच्या खांद्यावरती सोडलेला आहे आणि उद्धवाच्याच पाठीशी आपण मजबूतीने, कारण तो शेवटी त्याला काही विशेष वाटला तर आमची सल्लामसलत चालूच असते. याद्या अबिद्या काही झाल्या त्यांनी तयार केल्या की तो मला दाखवतो आणि मी होकार दिला की मगच त्या जाहीर केल्या जातात, हे लक्षात ठेवा. आणि पूर्णपणे आज शिवसेनेचा कारभार उद्धव पाहतो आहे. एक त्यांनी शिस्त आणली आहे शिवसेनेला. मजबूतीने विचार केलात की नाही, निर्धार केलात की या वेळेला फक्त शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना, आणि उद्धवच्या पाठीशी जर मजबूतीने उभे राहिलात तर हे यश.